नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय चाळीसगाव खानदेश केसरी मैदानात, दुसरा बैल मैदानात.
आवाज येतोय, आवाज.
तरी फायनल साठी आज जवळजवळ 7 गाड्या
अरे आवाज.
चांगली फायनल झालेली आहे. तरी आपण बघूया आता दादा मालकांची मुलाखत घेऊया. नमस्कार दादा, काय कुठून आले होते?
नमस्कार. आम्ही वडनेर नाशिक जिल्हा येथून आलेलो आहे.
बैलांचा परिचय सांगा.
बैलांचा परिचय, आमचा बजरंग आहे बैलाचं नाव, पब्लिकचा बादशाह आहे तो आणि एकदम सुंदर असा पळतोय.
किती दाती पळतोय?
दोन दात मध्ये पळतोय.
दोन दात मध्ये. आता म्हणजे आता आधा तासून ओपनला पळतोय, आधा तासून ओपनला पळतोय.
हो हो.
गाडीचे ड्रायव्हर कोण होते?
गाडीचे ड्रायव्हर हिंद केसरी.
काय वाटतं आज पैरा कसा जुळून आला तुमचा आला?
आमचा पैरा असा जुळला, आमचे जुने ज्येष्ठ मार्गदर्शक छोटूभाऊ पैलवान चाळीसगावकर, आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली गाडी पळवतोय आणि खूप असं सुंदरस त्यांचं नियोजन असतं. त्या नियोजनामध्ये आम्ही आमचा बैल आणि त्यांचा बैल पळवतो.
आज किती दिवसांनी गुलाल झालाय तुमचा आला?
आमचा गुलाल सर सारखा चालूच असतो. अजून जेव्हापासून बैल पळवतोय तेव्हापासून बैल जेव्हापासून आम्ही घेतलाय शर्तीला त्या दिवसापासून अजून एकही दिवस असा नाही की बैल गुलालात नाही.
हो. गोड्या बैलातला बैल आहे का बैला बैलात?
हो, गोडा बैलात पण पळतो, बैलात पण पळतो, घाटात पण पळतो.
घाटात पण पळतो.
हो, घाटात बी नंबर 1 बादशाह.
अरे वा, म्हणजे घाटात पण बाऱ्या लावून आलेला आहे.
हो, 12 लावलेले आतापर्यंत 7-12 लावलेले आहे.
घाटात कुठली खरेदी होती?
हो, खरेदी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक छोटू भाऊ पहलवान यांच्याकडूनच आम्ही घेतलेला होता.
अच्छा, आणि आज तुम्ही त्यांच्या सोबतच पैरा जोडून आलाय.
हो हो हो.
चला, हे गुलाल आज गुलाल घेतला मैदानात 3 फेऱ्याचा, तर हा कितवा गुलाल होता तुमचा आला?
आमचा हा 3 फेऱ्याचा पहिला गुलाल आहे सर.
3 फेऱ्याचा पहिला गुलाल आहे.
हो,
आणि काय वाटतंय तुम्हाला आज गुलालाचा काय आनंद आहे तुमचा ते सांगा.
आमचा गुलालाचा फार आनंद आहे आणि आमची जी टीम आहे चाळीसगावची, सोनू गायकवाड, दीपक भाऊ, दादा बोराडे, बोराभाऊ शिंदे, पप्पू बोराडे, जीबाभाऊ चौधरी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आसिफ भाऊ मोरे ओतूरकर यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली आम्ही बैल पळवला आणि आम्ही खूप खूप आनंदित झालो आहे.
बाकी आता या बैलाचा परिचय घेऊ आपण.
हो,
इकडे
मालक
चला, छोटे मालक पकडून घ्या. काय छोटे मालक, काय तुमचा परिचय सांगा, बैलाचा परिचय सांगा.
बैलाचं नाव गुरु
आणि कोणाच्या नावाने गाडी पळाली?
आज तुम्ही किती नंबरचे मानकरी झाले फायनलच्या?
2 नंबर.
2 नंबरचे. काय वाटतंय गुलालाचा आनंद घेताना?
एकदम आनंद येतो, गुलालाचा आनंद घेतो.
तुम्हाला कधीपासून छंद आहे हा?
आम्हाला मला लहानपणापासून छंद आहे.
म्हणजे वडिलांपासून चालू आलेलं आहे.
हा, वडिलांपासून छंद आहे मला.
याच्याच बरोबर शाळेत वगैरे पण आपलं काम वगैरे व्यवस्थित चालतं.
हो, शाळेत वगैरे पण.
कितीला जाता तुम्ही?
8वी.
मैदानाला कधी कधी येत आहे?
कधी कधी.
आज का शाळेत गेले होते का?
नाही.
आज सुट्टी घेतली होती का? आपल्या वासरूचं नाव काय?
गुरु.
आणि कुठून घेतला होता?
इथून चाळीसगाव घेतला.
गोड्या बैलात नाही का? बैला बैला
गोळा बैलातला पाहिजे, दोन्ही मधला आहे.
आणि आता किती जाती आहे वासरू?
चौथा दाती.
असं आहे का? आता कितवा गुलाल आहे तुमचा आता? पहिला गुलाल.
पहिला गुलाल आहे आमचा.
चला, तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा. गोड्या बैलात बाहेरून पळतो का?
दोन्ही पण पब्लिकचे
दोघंही बैल
पब्लिकचे
ते कोणत्याही कडेला गाडी आली, कशी आली तरी
कशी बी आली तरी
गटात मारली ना आम्ही कडेला आजच्या
म्हणजे गट तुम्ही आज कडेने पळाले.
कडेने पळून मारला.
गट पास केला ना आम्ही, 8 नंबर पास केला.
चला, शुक्रिया, तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
ए.